तर हाय हॅलो नमस्कार सर्वांना, आणि कसे आहात तुम्ही? तर खूप दिवस झाले माझा व्लॉग आला नाही, तर थोडासा प्रॉब्लेमसुद्धा होता आणि माझ्या मोबाईलचा प्रॉब्लेम झाला आहे. ॲक्च्युली मी व्हिडिओ शूट करून ठेवते, पण मला एडिट करायलाच वेळ भेटत नाही आहे आणि मी एडिट करायला गेले की काही ना काही प्रॉब्लेम येतोच आणि मग माझं ते एडिट करायचं राहून जातं. तर असंच खूप दिवस चाललं होतं. तर फायनली मी आज एडिट करायला बसले व्हिडिओ आणि बघूयात आता पुढे कसं माझे व्हिडिओ कंटिन्यूज येतात की असे स्टॉप स्टॉप करत येतात, कारण ॲक्च्युली माझ्या मोबाईलचासुद्धा प्रॉब्लेम झाला आहे. तर मी ट्राय करेल की शक्यतो माझे व्लॉग कंटिन्यूज येतील. तर असो, तर आजची सकाळ माझी खूप छान चालू होती. मला आज खूप फ्रेश वाटत होतं आणि मी आज खूप जास्त आनंदीसुद्धा होते. तर मी जास्त आनंदी काय आहे ते तुम्हाला मी थोड्या वेळाने सांगेलच. तर इथे अथांगसोबत मस्ती वगैरे करून झाली माझी आणि मग मी वरती आले. वरती माझं काम होतं थोडंसं, मग ते केलं. आणि इथे मी ना वेस्टपासून बेस्ट असं काहीतरी करत होते. म्हणजे आपल्याकडे जे पोस्टर्स असतात जे आपण भिंतीवरती चिटकवून मुलांना शिकवतो, तर ते पोस्टर होते माझ्याकडे आणि ते प्रिन्सने फाडले होते ते ॲक्च्युली थोडेसे. मग ते फेकून देण्यापेक्षा मी बोललं की मी कट करून मी ते एका फाईलमध्ये चिपकवेल, ज्याने त्याला स्टडी करतानासुद्धा इझी जाईल आणि तो फाडूसुद्धा नाही शकणार. तर मग मी असं काहीतरी माझं डोकं चालवून एक फाईल रेडी केली त्याच्यासाठी की तो त्याच्यामध्ये स्टडी करेल. तर मी तुम्हाला ती फाईल या नाही तर नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवेलच. आणि इथे मी माझ्या बॅग पॅक करून ठेवल्या होत्या, कारण मी जाणार होते नेक्स्ट डे मॉर्निंग गावी सुट्टीला. आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू झाल्यात आणि आमच्या गावच्या यात्रासुद्धा चालू झाल्यात. मग मी थोडे दिवस गावाला जाणार होती आणि इथे प्रिन्सला आम्ही प्रिन्स आणि अथांगला दोघांनासुद्धा आम्ही झोपवायचा प्रयत्न करत होतो, कारण दुपारी दोघंसुद्धा झोपायला मागत नाहीत. तर या दोघांची खूप जास्त मस्ती चाललेली असते आणि आमचं असं असतं की ॲटलिस्ट एकाने तरी झोपा की शांत शांती भेटेल, कारण दोघेसुद्धा जागे असेल तर दोघे खूप मस्ती करतात. त्यामुळे मग आम्ही दोघांना असं एक पाळण्यांमध्ये झोक्यामध्ये टाकून ठेवलं होतं की तुम्ही शांत बसा, मस्ती नका करू. आणि ट्राय करत होतो की ॲटलिस्ट झोपाल तरी, पण दोघेसुद्धा नाही झोपले. मग फायनली मी प्रिन्सला घेऊन गेले मार्केटला, थोडंसं फिरवून आणलं त्याला की तो थोडासा फ्रेश होईल. आणि माझं कामसुद्धा होतं तर ते कामसुद्धा मी केलं. येता येता ज्यूस दिला साहेबांना आणि मग प्रिय सनी भेटले, मग आम्ही सोबतच घरी आलो. घरी आल्यानंतर पाहिलं तर अथांग झोपला होता आणि प्रिन्सचा फुल प्लॅन होता की अथांगला उठवायचंच आहे, कारण अथांग झोपला असेल तर प्रिन्सला अजिबात करमत नाही. आणि मग संध्याकाळी आम्ही आलो होतो engagement ला. तर आम्ही जिथे पहिले राहायचो तिथे engagement होती त्या बिल्डिंगमध्येच. आम्ही खूप छान ओळख छान पद्धतीने ओळखतो त्यांना आणि आईंच्यासुद्धा त्या खूप छान अशा फ्रेंड्स आहेत. आणि ज्यांची engagement होती त्यासु त्यांनासुद्धा मी खूप छान पद्धतीने ओळखते. आमच्यात खूप छान असं बॉन्डिंगसुद्धा आहे. तर इथे आई बसल्या होत्या, आई पप्पा पहिलेच आले होते पुढे आणि आम्हाला यायला थोडा लेट झाला होता. आणि मग इथे सगळे आमचे बिल्डिंगमधले मेंबर्स जे राहतात ते सर्व बसले होते. तर इथे engagement झाली होती.
मामाचे पोरीशी, तुझे पोराचा मामाच्या पोरीशी झालंय साखरपुडा, या पोराचा मामाच्या पोरीशी झालंय साखरपुडा रे नातवा झालंय साखरपुडा.
जाऊ दे, जाऊ दे. अहो ते जड आहे.
ए बाबा साईडला हो.
मध्ये मध्ये.
तर मग फायनली इथे engagement झाली होती आणि मग मी बाहेर आली. प्रिन्सचा थोडासा फोटोशूट केला आणि हे दोन आजोबा नातूला सांगत होते की पोच कशी द्यायची आणि ते आहेत ते पप्पांचे बेस्ट फ्रेंड आहेत आणि रेश्मा त्यांचे सासरे आहेत. खूप छान आहेत ते काका बोलायला. आणि मग मी पुन्हा आतमध्ये आले. भाऊजी हे आहेत गोकुळ भाऊजी, तर ते सध्या बाहेरगावी असतात, ते नेक्स्ट डे जाणार होते म्हणून मग ते बोलत होते की वहिनी मलासुद्धा तुमच्या व्लॉगमध्ये घ्या. तर ते गेले आहेत ॲक्च्युली बाहेरगावी आणि त्यांना कॉंग्रॅच्युलेशन की तुम्ही अशीच तुमची प्रगती करा, खूप मोठे व्हा. आणि इथे अथांग आला होता, सर्वांसोबत गप्पा गोष्टी चालल्या होत्या त्याच्या. आणि ॲक्च्युली आम्ही मेकअप केला होता तर तो आम्हाला ओळखतसुद्धा नव्हता. मला तर तो ओळखतच नव्हता. मी एक ॲक्च्युली खूप कमी मेकअप केला होता तरीसुद्धा तो मला ओळखत नव्हता. तो फक्त असा बघतच होता सर्वांकडे आणि आवाजसुद्धा खूप होता, त्यामुळे तो थोडा घाबरत होता. तर मग इथे या सर्व लेडीजचा फोटोशूट चालू होता. हे आईंचे फ्रेंड्स आहेत. मग त्यांनी छान अशा गप्पा गोष्टी केल्या, फोटोशूट केला आम्ही या दोघांसोबत. आणि ॲक्च्युली जुन्या लोकांना भेटलं तर खूप गप्पा गोष्टी होतात आणि वेळ कसा जातो तेच कळत नाही. तर आमचंसुद्धा तेच झालं, बोलता बोलता एवढा वेळ झाला की आम्हालाच कळलं नाही आणि आम्हाला ॲक्च्युली लवकर घरी जायचं होतं, पण आम्हाला झालं ॲक्च्युली जायला लेट. आणि मग इथे अथांगचा थोडासा फोटोशूट केला, कारण जेव्हा जेव्हा आम्ही त्याला बाहेर आणतो तो थोड्याशा मेमरीज बनावा म्हणून त्याची मम्मी त्याचा फोटोशूट करते. तर मग अथांगचे थोडेसे फोटो काढून आम्ही निघालो घरच्या साईडला. तर मग घरी जायचं असं आमचं ठरलं, पण मध्येच आमचा प्लॅन चेंज झाला आणि मग सर्वजण घरी गेले आणि आम्ही दोघंच जणं सायनच्या रस्त्याने निघालो, कारण मला खूप दिवसांपासून कोल्ड कॉफी पिण्याची खूप जास्त इच्छा होत होती. तर आमचं जेव्हा नवीन नवीन लग्न झालेलं तेव्हा आम्ही खूप वेळा इथे यायचो नाईटला. सॅटर्डे नाईट तर आमचा फिक्सच असायचा की सॅटर्डे नाईटला आम्ही इथे कोल्ड्रिंक पिणार आणि कोल्ड कॉफी पिणार आणि मग आम्ही घरी जाणार थोडंसं फिरून. हे आमचं नेहमीच ठरलेलं असायचं. पण सध्या प्रिन्स झाल्यापासून आमचं ते पूर्ण शेड्यूल चेंज झालं आहे. आम्ही स्वतःला खूप कमी वेळ देतो आणि त्याला जास्त वेळ जात देतो. तर हे सर्व आईवडिलांचं होतंच की मुलं झाल्यानंतर ते स्वतःला खूप कमी वेळ देतात, त्यांच्या रिलेशनला खूप कमी वेळ देतात आणि मुलांमध्ये जास्त गुंतून जातात. तर तसंच आमचंसुद्धा काहीसं झालं होतं. म्हणून मग आज फायनली आम्ही ठरवलं की आज जायचंच आणि आम्ही फायनली आज कॉफी प्यायला आलो. तर मग खूप थकले होते हे, तरीसुद्धा ते मला घेऊन आले, कारण माझी खूप दिवसांपासूनची इच्छा होती. तर thank you त्यासाठी. आणि मग ठीक आहे, चला मग आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपण भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.